ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
Paru ग पारू येसावचे पारू वर आयलेन तुला वर आयलेन, पारू ग पारू येसावचे पारू वर आयलेन तुला वर आयलेन, वर आयलेन तुला वर आयलेन.
अरे ए, काय काय चाललंय काय? कशाला गडबड करतोयस एवढी? हा
झाला मी गडबड करतोय?
मग
मी माझ्या गॉड आवाजात गाणं बोलतोय ना.
तुझा जो गोड आवाज आहे ना तो इतरांसाठी त्रास आहे.
संजूताई, मला वाटतोय तुम्ही माझा इन्सुलेट करता हो, अपमान करता माझा.
वाटायचंय काय त्यात? मी खरंच तुझा अपमान करतेय.
होय काय? मग तुम्ही पण ऐकून ठेवा, असल्या अपमानानं खचून जाणारा कलाकार नाही आहे मी. पारू ग पारू येसावचे पारू वर आयलेन तुला वर आयलेन.
ए अरे किती बेशरम आहेस रे तू. अरे एवढा अपमान करूनही गातोयस?
बेसरम?
हा
संजूताई, अहो कलाकारांनी जर सरम बाळगली ना तर तो कलाच करू शकणार नाही त्याची. हा
कलाकार महाशय, आपण प्लीज मला हे मासिक शांतपणे वाचू देणार आहात का? Please please, thank you.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पण मला सांगा कोणता मासिक आहे हो तो?
कुटुंब मित्र नावाचं मासिक आहे.
होय काय? असं का हाय का, हाय का त्याच्यात हाय का?
अरे तुला काय करायचंय? हा तुला कशाला चौकशा, काम कर.
जला म्हणजे माझा बी जनरल नॉलेज वाढेल ना, म्हणून विचारलं मी.
हो आधी कॉमन सेन्स वाढवायचं बघ. हा इतर नॉलेजचं आपण नंतर बघू. हा
हो संजूताई सांगा ना, कशाला भाव खाता?
नाही तुला कळणार नाही ते.
अहो सांगा ना, कळेल ना थोडा थोडा.
नाही नाही,
बरोबर, तुम्ही मला सांगितलं ना तर तुम्हाला मस्तपैकी एक गरम गरम चाय आणून देईन, नक्की देणार, एकदम कडक.
नक्की देशील? एकदम कडक. ऐक, अरे ह्यातनं एक फार सुंदर लेख आलाय, माझे बाबा माझे हिरो, तो वाचत होते.
माझा बाप पण माझा हिरो आहे.
अरे प्रत्येकाचे बाबा त्यांच्यासाठी स्पेशलच असतात.
झाला तसा नाही हो, माझा मा माझ्यासाठी लय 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 स्पेशल आहे.
मग हो कसं काय?
हा अहो एकेकाली माझा बा फेमस आणि करोडपती
काय सांगतोस काय? तुझे वडील प्रसिद्ध आणि करोडपती?
लोकांकडे कामाला होता.
हॅ.
ह्या काय हो, असल्या तसल्या लोकांकडे कामाला नव्हता.
म्हणजे मना म्हणायचं आहे की तो लय मोठ्या मोठ्या लोकांकडे कामाला होता. म्हणजे आता सांगायला गेला ना, म्हणजे सिनेमातले नट, त्याच्यानंतर क्रिकेट खेळतात ना ती लोका, त्याच्यानंतर ती मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट करतात ना, घेतात ना ती ती लोका, त्यांच्याकडे कामाला होता.
घरगडीच होते ना.
अहो ता फक्त नावाला हो, पण खरा म्हणजे काय करायचा माहिती आहे का, जी नट लोका होती ना, नट लोका, त्यांना ऍक्टिंग कशी करायची ता शिकवायचा. क्रिकेट खेळतात ना लोक, क्रिकेट त्यांना शिकवायचा क्रिकेट कसा खेळायचा आता. आणि कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत ना, झालं आहे ना स्वतःचा डोक्यात नसतो, पैसा असतो ना फक्त म्हणून. नाही तर त्यांना शिकवायचा की बिझनेस कसा करायचा, ता शिकवायचा भांडी घासता घासता.
भांडी घासता घासता शिकवायचे
हा मग आहे की ना स्पेशल.
मग?
मग
आणि एवढं सगळं येत असूनही स्वतः घरगडीच राहिले ते.
आता तर माझ्या वाचा मोठापणा आहे ना तो. हा हा
मोठ्या माणसा, या गरीब मुलीला एक कप चहा तू म्हणालेलास.
तुम्ही मला मोठा माणूस बोलाव.
हो हो,
<laughs> मी आता तुम्हाला चहा आणणार.
दूध दूध जरा जास्त.
हो हो हो, मी चाय करता करता तुम्हाला काय शिकू काय?
नाही नाही, मला नाही काय शिकायचंय. नाही नाही, आपण 1-2 वर्षांनी बघू ते.
मग सोफा साफ करता करता शिकू काय?
हा हा हा, हो हो हो,
हो काय, बरं ठीक आहे, आता आणतो चहा. हा पारू ग पारू इसवचे पारू वर आयले तुला वर आयले.
नमुने भरलेत. हो
Family.com.
हो, चला आता शांतपणे लेख वाचते.
हा कळलं रे, कळलं. हा
झालं, आता कसलं मी लेख वाचतेय.
ए शाण्या, तुला काय जाते रे बोलायला? हा तुझ्यावर जेव्हा अशी परिस्थिती ओढवेल ना तेव्हा तुला कळेल, कळलं?
दादा दादा जरा हळू बोल, मी मासिक वाचते.
हा ए अरे तू मला नको शहाणपणा शिकूस, कळलं ना? मी बघतो काय करायचं ते, कळलं?
ए दादड्या, हे बघ, एक तर तू आत जाऊन बोल, नाही तर बाहेर तरी जा.
हा हा ठीक आहे, चल तुला मी नंतर फोन करतो. अगे संजू, काय मध्ये मध्ये बडबड देस, मी फोनवर बोलतोय ना.
दादा, तू मला हे मासिक शांतपणे वाचू देणार आहेस की नाही?
नाही
गुड, मग बाहेर चालता हो.
संजू, तुला या फालतू मासिकाची पडली आहे. तुझ्या भावावरती काय प्रसंग ओढवल तुला माहितीये का?
नाही, मला तुझी रडगाथा अजिबात ऐकायची नाहीये.
ती रडगाथा नाहीये, ती करुण गाथा आहे,
काय
करुण गाथा आहे. त्याच्यामध्ये इमोशन आहे, ड्रामा आहे, ट्रॅजेडी आहे, मासीजी.
दादा, प्लीज तुझी फिल्मीगिरी बंद कर आणि काय झालंय ते सांग.
हा आता नीट ऐक, हे बघ. वेळ सकाळी 9 वाजता, स्थळ कॉलेजचा कट्टा, पात्र सॅम.
एक एक मिनिट, तू मला तुझा प्रॉब्लेम सांगतोयस का एखाद्या पिक्चरची पटकथा ऐकवतोयस?
ना संजू, ना ना ना, माझं जीवन दुसरं तिसरं काही नसून एक विशिष्ट, एक विशिष्ट.
एक क्लिष्ट
तेच ते चित्रपट आहे.
नाही, हे चुकीचं आहे हा दादा. अरे तुझं जीवन क्लिष्ट नाहीये, तूच एक व्यक्तिमत्व क्लिष्ट व्यक्तिमत्व आहेस.
काय ऐकणारच की नाही ऐकणारच मी काय सांगतोय ते?
बोल बोल बोल.
हा हे बघ, आता मी सकाळी कॉलेजमध्ये गेलो होतो बरोबर.
नशीब त्या कॉलेजचं.
ऐक, बरोबर 9च्या सुमारास आमचे प्रिन्सिपल कॉलेजमध्ये आले.
वर्गात?
वर्गात नाही का, मी वर्गात बसतो का कधी?
चुकीचा प्रश्न, सॉरी सॉरी सॉरी.
कॉलेजच्या कॅम्पसमध्ये. तर माझ्या प्रिन्सिपलांनी ना पिवळ्या रंगाचं शर्ट घातलं होतं आणि माझा तो मित्र गण्या, येस डांबऱ्या, त्यांनी ना पण तसंच पिवळ्या रंगाचं शर्ट घातलं होतं.
डांबऱ्या,
मला मागणं प्रिन्सिपल सर गण्या वाटले आणि आणि
आणि काय आणि काय
आणि मी त्याला जोरात टपली मारली.
काय?
मग अगं एवढंच नाही,
छान, म्हणजे अजून प्रताप बाकी आहेत आपले.
अगं एवढं, अगं काय झालं माहिती आहे का, मी माझी टपली त्यांच्या एवढ्या टकल्यावरती जोरात बसली ना की त्यांचा वीग उडाला आणि माने मॅडमच्या तोंडावर पडला.
हा
अगं हसतेस काय?
दादा, दादा खरंच तुझ्या जीवनावर एक महान चित्रपट बनू शकतो.
हां बनू शकतो ना, ते मरू दे का, आधी काय करायचं ते सांग.
हो मी दादा, मी तुझ्या दुःखात सहभागी.
Thank you. काय करतोय सांग.
इथे शांतपणे बस, मी आत जाते.
हा हा
माझं डोकं भणभणायला लागलंय.
अरे संजू काय करू ते सांग ना. हा अरे संजू, अगं ए ही पण गेली, आता कोणाला फोन करू? हा गण्या,
राम.
लागत नाही ह्याच्या नाना.
काय रे बाळा, कधी आलास?
आत्ताच.
काय रे, कसलं टेन्शन आहे का?
आजी, अगं कॉलेजमध्ये एक प्रॉब्लेम झालाय.
हा प्रॉब्लेम?
हा
कसला प्रॉब्लेम?
इकडे
हा,
असं सगळं झालंय.
अरे देवा, म्हणजे ही टपली तू तुझ्या प्रिन्सिपलच्या डोक्यावर नाही तर तुझ्या नशिबावर मारून घेतलीयस.
आणि आजी माझा आधीच नशीब फुटकं तुला माहिती आहे ना.
बरोबर आहे तुझं म्हणणं. हे प्रॉब्लेम ना तुला शोधत शोधत तुझ्यापर्यंत पोचतात.
आजी अगं प्रिन्सिपलांनी बाबांना कॉलेजमध्ये बोलवलंय आणि ते जर नाही आले तर मला परीक्षेला बसू देणार नाहीयेत.
हा, म्हणजे ही सगळी हकीकत सदाला सांगावी लागणार.
तरी पण एक प्रॉब्लेम आहेच.
किती रे प्रॉब्लेम तुझ्या आयुष्यात,
अगं आजी, मी कॉलेजमध्ये सांगितलंय की माझे बाबा क्लार्क नाही आहेत.
मग आता कळेल सगळ्यांना.
अगं अगं माझ्या मी मित्रांना सांगितलं की माझे बाबा नेव्हीमध्ये कॅप्टन आहेत.
अरे का बोलतोस काय?
हो
अरे सदा नेव्हीचा कॅप्टन काय, साधा शाळेत असताना खो खोच्या टीमचा कॅप्टन सुद्धा नव्हता.
अगं पण आता करायचं काय?
अरे जरी त्याला कॅप्टन बनवून तुझ्या कॉलेजमध्ये नेलं ना तरी तुझा प्रिन्सिपलच काय, साधा पिऊन सुद्धा ओळखेल की हा क्लार्क आहे म्हणून.
मग
तू आपलं सगळ्यांना खरं सांगून टाक.
आजी, मग मला कॉलेज सोडावं लागेल.
का रे बाबा?
अगं माझ्या मित्रांना कळलं की माझे बाबा नेव्हीमध्ये कॅप्टन नसून साधे सुधे क्लार्क आहेत, तर माझं जीणं हराम करतील. अगं आयुष्यभर मला मान खाली घालून चालावं लागेल.
अरे पण तू खोटं का बोललास?
अगं जो तो आपल्या बापाचं गुणगान गात होता, कोणी इंजिनियर, कोणी डॉक्टर, कोणी ऍक्टर, मग मी पण खोटं सांगून टाकलं की माझे बाबा नेव्हीमध्ये कॅप्टन आहे. आणि आश्चर्य आजी, त्या दिवसापासून मला रॉयल ट्रीटमेंट मिळायला लागली.
हो, आता ही रॉयल ट्रीटमेंटच तुझ्या अंगाशी आली ना?
हो ना आजी, आता ह्या संकटातून तूच मला बाहेर काढ.
या सगळ्या संकटातून तुला एकच व्यक्ती बाहेर काढू शकते.
कोण?
समिधा, तुझी आई.
आई.
Family.com.
चालून चालून पाय दुखायला लागले माझे. सेवक, अरे सेवक, जरा पाणी आण रे.
आई पाणी. आई
ऐक,
काय झालं आई?
काही नाही रे बाळा, तुला असं काम करताना बघायची सवय नाहीये ना मला, त्यामुळे जरा चक्कर आली.
आई, मुलांनी आई वडिलांची सेवा नाही करायची तर मग कोणी करायची आई?
बाळा, डोक्यावर बिक्यावर पडला नाहीस ना रे?
का आई?
नाही, जरा डोकं फिरल्यासारखं वाटतंय तुझं.
आई डोकं दुखतंय का?
हा
पाय दुखतायत का? मी चेपून देऊ का आई?
काय आज आईवरचं प्रेम उतू चाललंय? नशीब माझा गळा दुखत नाहीये.
आई चेष्टा पुरे झाली आई.
तुझी पण नाटकं पुरे झाली. हा काय प्रकार आहे?
<laughs> आई आज मी कॉलेजमध्ये गेलो होतो माहिती आहे ना?
तो तू नेहमीच जातोस.
हा ते मी सांगून जातो, पण आज कॉलेजमध्ये काय झालंय ना ते तुला सांगतो. ये इकडे जरा, कान इकडे कर. असं सगळं झालंय.
अच्छा, म्हणून ही सगळी सोंग चालली आहेत काय?
आई माझी इज्जत तुझ्या हातात आहे आई, काही करून मला वाचव.
अरे पण मी काय करू?
तू बाबांना सांग आल्यावरती ते कॉलेजात न येता प्रिन्सिपलांची फोनवरतीच बोलायला.
अरे पण हे प्रिन्सिपल सरांना चालेल का?
आई मग तू चल का कॉलेजमध्ये?
अरे काय बडबडतोयस तू, वेड लागलाय काय तुला?
का काय झालं?
हे बघ, या बाबतीत जो काही निर्णय घ्यायचा ना तो बाबा घेतील.
अरे बाबा, बाबा निर्णय घेणार म्हणजे माझी वाट लागली.
काय
मग आता आपले बाबा हरिश्चंद्रांची फॅक्टरी, म्हणजे हरिश्चंद्रांचा अवतार, ते काय चुकीचं करणार नाहीत आणि मला काय चुकीचं करू देणार नाहीत.
काय म्हणालास? बरोबर आहे ना मग?
अरे बरोबर आहे काय? अगं बाबा कॉलेजमध्ये आले तर माझी किती नालस्ती होईल.
थोबाड फोडेन. काय बोलतोयस तू?
मग अगं माझ्या मित्रांना माझ्या कळलं की माझे बाबा नेव्हीमध्ये कॅप्टन नसून साधे सुधे क्लर्क आहेत, तर झाला ना माझा इज्जतीचा पंचनामा.
हे बघ, असं काही नसतं.
असं काही नसतं काय? आई तू मला सांग, मग तू मला मदत करणारस की नाही?
ते आता बाबा आल्यावर बघूया मग.
आई म्हणजे तू मला मदत करणार नाहीयेस तर जाऊ दे, चल.
अरे अरे, ह्या मुलाला धीर सबुरी नावाची गोष्टच माहित नाहीये. काय एक एक उपद्व्याप करून ठेवतो ना.
अरे बापरे, हे काय पाहतोय का मी? तू विचार वगैरे करत होतीस का?
अरे तुम्ही कधी आलात?
हा काय मी आत्ताच येतोय.
या बसा.
काही टेन्शन वगैरे?
अहो त्याचं काय आहे ना, तुम्हाला कॉलेजला जायला लागणार आहे.
हां, नाही नाही <laughs> नाही नाही, आता ह्या वयामध्ये कॉलेजला चल चल, काहीतरीच काय खूळ. आणि हे बघ, तू विसरली असलीस तर मी तुला सांगतो, मी फर्स्ट क्लास ग्रॅज्युएट आहे.
अहो तसं नाही, म्हणजे काय आहे ना,
हां हां हां, तसं नाही म्हणजे काय ना, म्हणजे काय?
बघा तुम्ही क्लार्क आहात ना?
हां बघ, मी क्लार्क?
हां.
छे छे,
नाही मग?
नाही. मी
नाही हो, ही भाषा नाही कळत मला.
हां, तुला नाहीच नाही सांगतो, मी हेड क्लार्क आहे.
काय? अहो तेच ते.
आता तेच ते काय, आता त्याचा आणि कॉलेजला जाण्याचा काय संबंध आहे? हे बघ, हे गोंधळ वाढवू नको. हा, ॲज it is मी थकून आलोय. हा हां बोल.
हां.
हां
बघा इकडे या, इकडे या ना, कान इकडे करा ना.
हां, काय ते मोठ्याने बोलला,
नाही नाही, इकडे या, ऐका.
कानात सांगण्यासारखं काही आहे?
हो.
सावकाश सांगा, मला चांगलं ऐकायला येतं. <laughs> हा तेच आहे, एवढंच ना? ठीक आहे. नाही मी त्याच्या कॉलेजमध्ये जात.
अहो
हे बघ, त्याच्या कॉलेजमध्ये मी गेलो काय आणि तू गेली काय, काय मोठा फरक पडतोय? आपला बाप कारकून आहे याची माझ्या मुलाला लाज वाटते, ठीक आहे.
पण याच कारकुनाने आजपर्यंत त्याच्या आवडीनिवडी पुरवल्या आहेत हे कळायला नको का त्याला? मला वाटतं आपण त्याच्याशी बोलायला हवं.
तर ह्याच्यात काय बोलायचं आहे?
हेच हेच की आपण कशा आपल्या आवडीनिवडी बाजूला ठेवल्या, मुलांना कधी काही कमी पडू दिलं नाही. आपण आपल्या पोटाला चिमटे काढले पण त्यांच्याकडे कधी दुर्लक्ष केलं नाही. मला अजून आठवतं, सॅम 10 वर्षाचा असताना सोसायटीच्या भिंतीवरून पडला होता आणि त्याच्या कपाळाला खोक पडली होती.
तुम्ही त्याला धावत धावत डॉक्टरकडे घेऊन गेलात. दिवसभर त्याच्याजवळ बसून होतात, जागचे हल्लात सुद्धा नाहीत. संध्याकाळी जेव्हा त्याने डोळे उघडले आणि तुम्हाला बाबा म्हणून हाक मारली तेव्हा तुम्ही अन्नाचा घास पोटात ढकललात.
हे बघ, यामध्ये मी काही विशेष केलं असं मला अजिबात वाटत नाही. माझ्या जागी दुसरा कोणीही बाप असताना तर त्यानं हेच केलं असतं.
हो, पण म्हणून मुलांचं काहीच कर्तव्य नाही का?
अगं एकदा
आहे ना. आई, बाबा, मी तुमचं बोलणं आतून ऐकलं. बाबा, मला माफ करा. माझ्या खोट्या इब्रतीपायी मी तुम्हाला खूप त्रास दिला. भलेही माझे बाबा नेव्हीमध्ये कॅप्टन नसतील, पण एक कॅप्टन ज्या प्रकाराने आपल्या जहाजाची काळजी घेतो त्याच्यापेक्षाही उत्कृष्टपणे बाबा तुम्ही आमची काळजी घेतली, लहानाचं मोठं केलं आणि नेमकं तेच मी विसरलो. बाबा, तुम्ही माझ्याबरोबर माझ्या कॉलेजमध्ये येतात.
हां, पण मग तुझ्या मित्रांचं काय?
मित्र काय हो, हजार मिळतील, पण हजार जन्म घेऊन असे बाबा मिळणार नाहीत. बाबा, you are my hero. I am proud of you.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.